तर विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन यांच्या महत्त्वाचे काही लेटर्स प्रसिद्ध झालेले आहेत, त्याबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन यांच्या Translator Marathi Directorate of Language General State Service Group C यांची ॲडव्हर्टाईज ॲडव्हर्टाईज यांचा ॲडव्हर्टाईज नंबर आहे झिरो सोळा दोन हजार वीस. तर या ॲडव्हर्टाईज नंबरची list of candidates qualified under the E W S reservation. तर ही डायरेक्ट रिक्रुटमेंट प्रोसेस होती एम पी एस सी through. जर फॉर्म जास्त आले तर एक्झाम कंडक्ट केली जाते किंवा डायरेक्टली स्क्रीनिंगनुसार या पदांवर निवड केली जाते. म्हणजे डायरेक्टली इंटरव्ह्यू देऊन तुम्ही या पदासाठी सिलेक्ट होऊ शकतात. तर अशा एक्झामचा रिझल्ट इथे प्रदर्शित झालेला आहे. E W S reservation consider करून हा रिझल्ट इथे प्रदर्शित केलेला आहे. तर नंबर ऑफ कॅन्डिडेट्स मुंबईसाठी दहा आणि टोटल दहा कॅन्डिडेट्सचं इथे सिलेक्शन झालेलं आहे. तर त्या कॅन्डिडेट्सचं नाव इथे तुम्ही बघू शकता. ज्या लोकांनी, ज्या विद्यार्थ्यांनी या पदासाठी म्हणजे Translator Directorate of Language General State Service Group सीमध्ये अप्लाय केलं असेल, ॲडव्हर्टाईज नंबर इथे महत्त्वाचा आहे. तुमच्या एम पी एस सीचा लॉग इनमधनं तुम्ही हे बघू शकताल की कुठल्या कुठल्या एक्झामला तुम्ही अप्लाय केलेलं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी केला असेल त्यांनी इथे नोंद घ्यायचं आहे, त्यांची सिलेक्शनची प्रोसेस इथे झालेली आहे. तर Maharashtra Public Service Commission Translator Marathi Directorate of Language General State Service Group C screening test cut off जो लागलेला आहे तो शहात्तर पॉईंट पन्नास मार्क्सचा इथे लागलेला आहे. General category E W S आणि सब कॅटेगरी जनरल या कॅटेगरीसाठी तर शहात्तर पॉईंट पन्नास हे कट ऑफ मार्क्स इथे लागलेले आहेत. जे इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी प्राप्त केले असतील त्यांचं इथे सिलेक्शन झालेलं आहे. सो या पदासाठी अप्लाय केलेल्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे, त्यांची नावंसुद्धा इथे दिलेली आहेत. त्यांना या रिगार्डिंग मेल किंवा त्यांच्या लॉग इनमध्ये या रिगार्डिंग अपडेट हे आलेलेच असतील. सो या विद या विद्यार्थ्यांचं अभिनंदन आणि असेच नवनवीन अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.